आज आम्ही तुम्हाला एक धक्कादायक बातमी सांगणार आहोत. मराठी मालिका विश्वातील सर्वात मोठी हिट मालिका देणाऱ्या अभिनेत्रीनं खूपच महत्त्वाचा निर्णय घेतलाय. तिनं पुन्हा कधीही मराठी मालिकेत काम करणार नसल्याचं म्हटलंय आणि यामागचं कारण खूपच धक्कादायक आहे. तिनं म्हटलं की मराठी मालिका विश्वात खूपच गोंधळ झाला आहे. अनेकदा काम करण्यास उपलब्ध नसल्याचं स्पष्टपणे सांगितल्यानंतरही कलाकारांना शेवटच्या क्षणी फोन येतात. जर त्यांनी अचानक एखादा सीन शूटिंगसाठी बसवला तर त्वरित सेटवर येण्यासाठी कलाकारावर दबाव आणला जातो आणि त्यामुळेच मी यापुढे कधीही अशा पद्धतीनं मराठी मालिकेत काम करणार नाही. या अभिनेत्री आहेत tharla tar mag मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच rohini hattangadi. tharla tar mag ही मालिका त्यांनी मागील महिन्यातच सोडली. त्याचवेळी त्यांनी मराठी मालिका विश्वात पुन्हा कधीही काम न करण्याचं सांगितलं. tharla tar mag ही मालिका त्यांनी याच कारणामुळे सोडल्याचंही म्हटलं जात आहे. त्यामुळे मराठी मालिका विश्वातील अनियोजित कारभारावर प्रश्न उपस्थित झाले आहेत. तर मग तुम्ही tharla tar mag ही मालिका बघता का? तुम्हाला कोणत्या पूर्णा आजी सर्वाधिक आवडल्या होत्या हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.